अरे सगळे नका जाऊ. एक दोन.
काल जितुद्दीन आव्हाड या नावाच्या इस्माने हिंदू धर्मातील पवित्र असलेले मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्याबद्दल अत्यंत खालच्या दर्जीचे व अत्यंत चुकीच्या पद्धतीचे बेताल वक्तव्य केलेले आहे. आज आम्ही या माणसाचा, या इस्माचा, या जितुद्दीनचा आम्ही जाहीर निषेध करतो. सकल हिंदू समाज इंदापूर मार्फत आम्ही या जितुद्दीनचा जाहीर निषेध करतोय.
दिसेल तिथं बाडव्याला हाना. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
प्रभू श्री रामचंद्र की
जय. जितुद्दीनचा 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 जितुद्दीनचा.
जाहीर निषेध. जाहीर निषेध.
हिंदू धर्म की
जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बस झालं.